नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. Swami motivation चॅनलवर आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण Dnyaneshwaranchya vadilanchi katha भाग नऊ ऐकणार आहोत. मागील भागात विसोबा पंत विठ्ठल पंतांचा अपमान करतात, गुंड विठ्ठल पंतांवर दगड मारतो, सिद्धोपंत रुक्मिणीला घरी नेण्यासाठी येतात ते आपण ऐकलेच आहे. आता त्यापुढील गोष्ट सुरू करू. विठ्ठलपंत आणि रुक्मिणीला सिद्धबेटावर येऊन आता वर्ष झालेले असते. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा तीनही ऋतू अनुभवले होते. दोघेही पर्णकुटीत सुखाने संसार करीत असतात. जे आहे त्यात आनंद मानित असतात. सिद्धबेटावरचे शांत वातावरण विठ्ठलपंतांना पोषक ठरते. मोकळी हवा, हिरवीगार वनराई, दुथडी भरून वाहणारी इंद्रायणी, त्यांचे ग्रंथ वाचन, टिपणे काढणे यात ते रममाण होत होते. पाच घरी माधुकरीही मिळत होती. आता शेजारच्या गावातील अस्पृश्य लोकही विठ्ठलपंतांच्या प्रवचनाला येत असत. येताना शिधा, दूध, कपडेही आणीत, कारण त्यांनाही उच्चवर्णीयाने वाळीतच टाकले होते. परंतु असे जरी चालले होते तरी रुक्मिणीच्या मनात आता एकच खंत होती. एक शल्य सारखे बोचत होते. रुक्मिणीचं लक्ष अंगणातील जांभळीच्या झाडावर जायचे. तिथे चिमणीचे घरटे होते. चिमणी आपल्या पिल्लांना चारा भरवीत असे. गोठ्यातील लक्ष्मी गायीचा आपल्या वासरांशी असणारा लळाही ती पाहत होती. आताही तो लळा पाहून रुक्मिणी पर्णकुटीत आले आणि पांडुरंगाच्या मूर्तीसमोर बसून दोन्ही हात जोडून विनवणी करू लागली. देवा, तू माझा अजून किती अंत पाहणार? पशुपक्ष्यांना प्रेम देतोस, वृक्षवेलींना फळे फुले देतोस, मग माझ्यावरच एवढी अवकृपा का? स्त्री जन्माचे खरे सार्थक तिची कूस उजवल्यावरच होते, तिला मातृत्व लाभल्यावरच होते. तेव्हा एवढी भीक देऊन तू या सुहासिनीचे जीवन सार्थकी लाव, असे म्हणून तिने पांडुरंगापुढे लोटांगण घातले. तिने नेत्र उघडले. पांडुरंगाची मूर्ती खूपच प्रसन्न दिसत होती. निरांजनाच्या प्रकाशात सारी पर्णकुटी उजळून निघाली होती. आज रुक्मिणीचा चेहरा विठ्ठलपंतांना खूपच आनंदित दिसत होता. पण त्यांना एकच खंत वाटत होती. एवढ्या श्रीमंत घरातील रुक्मिणीला आपल्या पर्णकुटीत जीवन घालवण्याची वेळ यावी याला कारण आपणच. आपल्यामुळेच तिच्यावर अशी वेळ आली. ते उदास होऊन पर्णकुटीत आले आणि सुन्न बसले होते. रुक्मिणी त्यांच्याजवळ आले आणि तिने त्यांना गोड बातमी सांगितली. ती गोड बातमी ऐकून विठ्ठलपंतांना खूप आनंद झाला. रुक्मिणीने कावेरीलाही ही बातमी सांगितली. तिलाही खूप आनंद झाला.
एक एक दिवस महिना जात होता. कावेरी सारखी येत होती. रुक्मिणीकडे चौकशी करून तिला काय हवे काय नको हे विचारित होती. तिचे डोहाळे पुरवीत होती. रात्र झाली. आज संध्याकाळपासूनच रुक्मिणीला त्रास होऊ लागला होता. कावेरी दुपारपासूनच सुईणीला घेऊन आली होती. ब्रह्ममुहूर्ताला सुरुवात झाली. विठ्ठलपंत अंगणात येरझाऱ्या घालीत होते. कावेरी धावतच ओटीवर आली आणि विठ्ठलपंतांना म्हणाली, दाजी मुलगा झाला. विठ्ठलपंतांना आनंद झाला. त्याने आदिनारायणाला हात जोडले. पर्णकुटीत सुईण पारुबाई आणि कावेरीची धावपळ चालली होती. विठ्ठलपंत इंद्रायणीवरून स्नान करून आले होते. कावेरीने त्यांना आता आत बोलावले. विठ्ठलपंत आले. त्यांनी रुक्मिणीला पाहिले. रुक्मिणी तान्हुल्याला कुशीत घेऊन पहुडली होती. तिचा नुकताच डोळा लागला होता. विठ्ठलपंतांना पांडुरंगाचे शब्द आठवले. प्रथम पुत्र तो शिव अंशाचा. त्यांचे मन मोहरून आले. त्यांनी तान्हुल्याकडे पाहिले. त्याच्या भालप्रदेशावर त्रिशूळासारखे चिन्ह होते. दोन नेत्रांमध्ये त्रिनेत्रीसारखी आकृती रेखाटली होती. अखेरीस शिवशंकरांनीच रुक्मिणीच्या उदरी जन्म घेतला होता. या बाळाच्या जन्माने आपल्या सर्व दुःखांची निवृत्ती झाली म्हणून त्याचे नाव ठेवले निवृत्ती. निवृत्ती दिसामासाने मोठा होत होता. निवृत्तीचे आवरण्यात रुक्मिणीचा दिवस सरत होता. कावेरी येत होती. रुक्मिणीला मदत करीत होती. निवृत्तीला सांभाळीत होती. पर्णकुटीत आनंदी आनंद होता. ऋतुचक्र नेहमीप्रमाणे फिरत होते. रुक्मिणीचे ऋतुचक्र मात्र थांबले होते. रुक्मिणीने ही गोष्ट विठ्ठलपंतांना सांगितली. दोघांनीही देवापुढे निरांजन लावले. मनोभावे हात जोडले. रुक्मिणीने भगवद्गीता वाचायला घेतली. जन्माष्टमीचा दिवस. श्री सिद्धेश्वराच्या मंदिराच्या आवारात श्रीकृष्ण जन्माची उत्साहाने तयारी सुरू होती. आज सकाळपासूनच रुक्मिणी मलूल वाटत होती. कावेरीच्या ते लक्षात आले. तिने दुपारी सुईणीला बोलावणे पाठविले होते. रात्रीची सुरुवात झाली. मुसळधार पाऊस चालू होता. इंद्रायणीला पूर आला होता. वादळी वारे सुटले होते. श्रीकृष्ण जन्माची वेळ जवळ येत होती. रुक्मिणीला कळा सुरू झाल्या होत्या. विठ्ठलपंत गोट्या देऊन थांबले होते. निवृत्ती झोळीत झोपला होता. भगवान श्रीकृष्ण महाराज की जय असा जय जयकार ऐकायला आणि त्याचवेळी पर्णकुटीतून रडण्याचा आवाज आला. विठ्ठलपंत आनंदी झाले. रुक्मिणीची सुखरूप सुटका झाली होती. तेवढ्यात कावेरी आली आणि म्हणाली, दाजी मुलगा झाला. हा विष्णूचाच अंश. श्रीकृष्णाच्या जन्माच्या वेळी जन्माला आला. दुसरा अंश तो विष्णूचा. विठ्ठलपंत पर्णकुटीत आले. कावेरीने त्यांच्या हातावर साखर ठेवली. साखरेचा एक कण निवृत्तीच्या ओठाला लावला.
तो आता दादा झाला होता. विठ्ठलपंत रुक्मिणी आनंदाने मोहरून गेले होते. रुक्मिणी एकसारखी टक लावून बाळाकडे पाहत होती. देवघरातील श्रीकृष्णाच्या मूर्तीसारखाच बाळाचा चेहरा होता. बाळाला पाहून श्रीकृष्णच आपल्याकडे पाह पाहून हसतो आहे असे तिला सारखे वाटत होते. विठ्ठलपंतांनी बाळाची पत्रिका तयार केली. सर्व ग्रहांची स्थिती पाहून विठ्ठलपंत चकित झाले. भगवान श्रीकृष्णासारखाच हा पुत्र कीर्तिवान होणार अशी सर्व ग्रहांची स्थिती होती. रुक्मिणीला विचारून त्यांनी बाळाचे नाव ठेवले ज्ञानदेव. तर मित्रांनो, पुढील भागात ह्या दोन्ही नाटू नातवंडांना घेऊन रुक्मिणीला आळंदीत प्रवेश देतात का, रुक्मिणीचे आई वडिलांचे काय होते ते पाहू. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. गोष्ट आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. गोष्ट ऐकल्याबद्दल खूप खूप आभार. धन्यवाद.